न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी ते तीन मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
बदलापूर शहरात मराठी बोला चळवळ सुरू करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनी या चळवळीला सुरुवात करण्यात आली. maharashtra नवनिर्माण महिला सेनेच्या माध्यमातून ही मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेत मराठी बोला या आशयाचे स्टिकर बदलापूरमधील वाहनांवर लावण्यात येत आहेत. मनसेच्या सरचिटणीस शालिनी ठाकरे यांच्या हस्ते या स्टिकरांचं अनावरण करण्यात आलंय. त्यानंतर शहरातील वाहनांवर हे स्टिकर लावण्यात येत आहे. तर मनसेच्या या मोहिमेचं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील कौतुक केलंय. मनसेच्या माजी महिला शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांच्या संकल्पनेतून ही मोहीम बदलापूरमध्ये राबवण्यात येते. मोहिमेच्या सुरुवातीच्या दिवशी जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, जिल्हा संघटक उमेश तावडे, तालुका संघटक सुदाम कराळे, शहराध्यक्ष निशांत मांडवीकर यांच्यासह मनसेचे महिला आणि पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.